त्याच्या बहिणी येतात माझ्या अंगावर धावून, माझ्या सासूला खाली पाडली. माझ्या सा माझी सासू वयस्कर आहे, ती रडती तरी त्यांना दया माया येणार नाही झाली या. बस मला न्याय पाहिजे आणि मला ते मिळालाच पाहिजे.
फलटण तालुक्यातील मागासवर्गीय महिला प्रमिला भिसे हिच्या मालकीच्या जागेत घर बांधण्यास विरोधकांचा अडथळा. फलटण तालुक्यातील काळज गावामध्ये मागासवर्गीय महिला प्रमिला भिसे हिच्या नवऱ्याच्या मालकीच्या जागेमध्ये नवीन खोदकाम काढून सिटी सर्वे नंबर बावीस मध्ये जागेचा पाया खोदून फाउंडेशनचं काम पूर्ण केलं असता रमेश भिसेसह अकरा जणांनी अडथळा निर्माण करून दहशतीच्या नावाखाली फाउंडेशन काढून टाकण्यात आले व गावात राहू देणार नाही, कुटुंब संपवून टाकीन अशी धमकी दिल्याने सदर कुटुंब भयभीत झालंय. यापूर्वी त्याच्या विरोधात पोलीस तक्रार केली असून न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं महिलेकडून सांगण्यात आलंय. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
अत्याचार झालेले आहेत घराबद्दल, त्याबद्दल मला न्याय भेटला पाहिजे. आणि माझं घर राहतं घर माझ्या काही दिराभावजांनी पाडलेलं आहे, घरं दारं फाउंडेशन माझे तोडलेले आहे. आणि मी तिथे गेले तर मला मारहाण शिवीगाळी करत असताना तरी पण मी त्यांचं एवढं सहन करून पण माझ्या सासूला म्हणतात की तुझे किती नवरे झाल्यात, किती नवरे करून आल्यात, अगं तुझे किती आहेत मला दाखवून दे, तुम्ही सांगा मी काय करणार एकटी बाय. मला इत-, इतक्या जणी भांडायला आलत्या की मला त्यांना तोंड पण देता आलं नाही की माझं स्वतः सास-, सासऱ्याचं माझ्या नवऱ्याचं हक्काचं असताना पण मला तिथं न्याय भेटत नाही. मला ते लोक असं म्हणतात की तुझं तू कुठून आली, तुझं नाव काय आहे, तुला आम्ही ओळखत नाहीये, तू कोणाची आहे, तू घेऊन ये, तुला कोण वळख ओळखत असेल तर त्यांना घेऊन ये, नाहीतर मग चार लोकांना जमा कर, मला त्या लोकांचे नावं सांग. मी आता किती जणांना माझ्या संसारासाठी, माझं घर बांधण्यासाठी, माझे पोरं बाळं राहण्यासाठी मी किती जणांना बोलायचं. यांना घाबरून लोक माझ्यासाठी येत पण नाहीये. जेवढं मला बोलायचं तेवढं मी बोलते, भांडणं करते. मला मारहाण केली, हाणलंय मला त्या लोकांनी, माझा बीपी वगैरे पूर्ण माझं घर उद्ध्वस्त केलेलं आहे ह्या लोकांनी. जेसीबी लावून घर पाया केलेला खणलेला सगळं त्यांनी जेसीबी लावून बुलडोजर लावून सगळं घर माझं पाडण्यात आलं, उद-, नुकसान केलेलं आहे माझं एवढे. रमेश भिसे, रेखा भिसे, मिलिंद भिसे, इथं तिथल्या जावा दिर हे सगळे माझ्या माझ्याकडनं नुसतं भांडून मला फार त्रास दिलेला आहे. माझी सासू चक्कर येऊन पडली, मी चक्कर येऊन पडले, माझ्यावर काहीच तिथं अन्याय झालाय, एवढा अन्याय झालाय की मला कुणीच असं समजून घेतलं नाही. दोन महिने झाले, दोन तीन वेळेस झाले मी पोलीस चौकीत गेले, इन्सी दोनदा दिली, पोलीस लोकांनी काय कारवाई केली नाहीये. म्हणले तुम्ही, अ, इथे जावा.
अं, फौजदारी करा तिथं जाऊन, तला ते काय म्हणतात तहसीलदाराकडे जावा. आम्ही इतकं सगळं करून पण आमचं म्हणजे काहीच नाहीये. आम्हाला म्हणजे कुणी संरक्षण पण दिले नाही, पोलीस लोक पण आलेले नाहीत माझ्यापर्यंत आणि मला विचारलं पण नाही. मला ते लोक जीव मारण्याची धमकी देतात. माझ्या मिस्टरांना, मला, माझे तीन पोरं आहेत, माझ्या दोन सुना आहे, मला एक नातू आहे. मी कुठं जाणार एवढ्यांना घेऊन? मला न्याय पाहिजे, मला न्याय मिळवून द्या, नाहीतर मी मोठ्या अधिकारीकडे जाईल, जिल्हा अधिकारीकडे जाईल. उपोषण करा माझं, मला न्याय मिळवून द्या. मी आता सध्या घर भाड्याने घेऊन राहतीये, मला घर पण नाहीये, माझी ताकद नाही घर भाडं भरण्याची. बस मला एवढंच बोलायचंय. माझं मला जीवे मारण्याची धमकी दिली, तुझ्यात दम आहे का माझ्यात दम आहे दाखवू म्हणून का असं बोलतात.